हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मल्हार पण आलेला आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आज बरीच कामं आहेत. एकतर मिरच्या राहिलेल्या तोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर फवारणीसाठी एक वेगळं यंत्र येणार आहे, ते तर मी पहिल्यांदाच पाहिलं आहे, कारण आमच्या इकडे त्यांना पहिल्यांदाच फवारणी केलेली आहे. तर चला मी आता मिरच्या तोडायला जेवारीमध्ये जाते. तर हे असं आहे आमचं करडं आणि यामधून जायचं आहे मला मधी, कारण आमच्या मिरच्या फार मधी आहे. तर ही आहे आमची जेवारी आणि आम्ही जेवारीमध्येच हरभरा टाकलेला आहे, कारण असा हरभरा आम्ही घेतलं नाही आहे. तर डाळीपुरता हा हरभरा व्हावं म्हणून आम्ही जेवारीमध्ये हरभरा टाकलेला आहे. आणि हे आमचं करडं आहे, कारण गेल्या वर्षी आमचं हरभरा आलंच नव्हतं, त्यामुळे आम्ही पूर्ण यावर्षी करडं घेतलेलं आहे. तर आज तर ह्या करड्याला असे भरपूर असे काटे असतात, ह्याला सध्या काटे आहेत, आणखीन बोंड्या लागलेल्या आहेत. नंतर आता नंतर फुलं लागतात आणि नंतर करडी यायला सुरू होते. तर ही या मिरच्या आहेत, काही झाल्या झालेल्या आहेत तोडायच्या. तर आता मी आलेली आहे औषध कालवण्यासाठी, कारण फवारणीसाठी ते ड्रोन असं यंत्र येणार आहे. तर इथं चालू आहे आमचं औषध एकत्र करायला. तर हे आमच्या जावचं शेत आहे. तर यामध्ये हरभरा आहे आणि हे हरभरा काढाय काढाय चालू आहे. आणि हे आहे डोन ड्रोन यंत्र, पूर्ण हेलिकॉप्टरसारखं दिसतंय पण आणि वरी उडतंय. आणि यामध्ये आपण जे काही पाणी औषध एकत्र केलेलं आहे, तर ह्या यंत्रामुळे एकतर पाणी आणण्याची बेजारी पण कमी होते आणि वेळ पण कमी लागतो. पण याचा खर्च जरा जास्त येतोय, कारण आपली ही कमी पैशामध्ये फवारणी होणारी असते, पण याला जरा जास्त किराया लागतो. तर हे चालू झालेलं आहे औषधे टाकून.
हे पूर्ण आपण जेवढा नकाशा दिलेला आहे तेवढं फिरते. तर याद्वारे आम्ही ज्वारी पण फवारून घेतली आहे, कारण ज्वारीच्या कणसं लागायचे ते थोडे असं आकडून गेल्यासारखं झालं किंवा मवा पडला होता, त्यामुळे आम्ही ज्वारी पण फवारलेली आहे. आता ही ज्वारी फवारायला चालू आहे. औषध संपलं की परत येते आणि नंतर औषध टाकायचं आणि नंतर फवारणार ते. तर मी तर पहिल्यांदाच पाहिलेलं आहे, याची फवारणी तर आम्ही पहिल्यांदाच केलेली आहे. तर हे भैया रिमोटद्वारे त्याला वळवत होते. ह्या भैयाच्या हातामध्ये आहे रिमोट कंट्रोल आणि पूर्ण हे मॅपद्वारे चालतं. अगोदर मॅप काढून घ्यायचं आणि नंतर त्या मॅपद्वारे रिमोटने चालवायचं. तर असं आमच्या इकडे तर या फवारणीनं पाण्याची बेजारी तेवढी खरंच खूप कमी होते, कारण एकतर पाणी आपल्या शेताच्या जवळ नसते आणि घागरीनं पाणी द्यायचं म्हणल्यावर खूप बेजारी होते. ज्यांना फवारले त्यालाच कळते. तर लांबून काही ठिकाणी भरपूर लांबून असं पाणी आणावं लागतं. तर ह्या फवारणीसाठी पाण्याची तेवढी बचत होते आणि पूर्ण फवारणी वरून होत असल्यामुळे पाणी कमी लागते आणि वरच्या झाडांना तेवढी फुलांना जेवढं पाहिजे तेवढंच पाणी पडते. तर ही अशा प्रकारे आमची फवारणी चालू आहे. तर आम्हाला बराच वेळ लागला होता, कारण आमच्या शेजारचं फवारून नंतर इकडं आलेले होते. तर दिवस मावळायला गेलेला आहे आणि फवारणी चालूच आहे. तर ह्याची हवा भरपूर अशी लागते, कारण लांबच अंतरावर थांबावं लागते. तर आता मी थांबवते इथे व्हिडिओ. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. आता घरी निघतो आम्ही.